हाय मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे खूप स्वागत आहे. आज थोडंसं रिलॅक्स झालेले आहे. सानवीची सहामाही परीक्षा आता संपल्यात जमा आहे, एक पेपर राहिलेला आहे तिचा आणि ती स्कूलमधून येऊन मस्तपैकी रिलॅक्स आता टी व्ही बघत बसलेली आहे. कारण सहामाही परीक्षेचं जसं डिक्लेअर झालं ना, तर पंधरा दिवस झाले आम्ही दोघीजणी जोरदार तयारीला लागलो, अभ्यास वगैरे कंटिन्यू चालू होता आणि त्या गोंधळात आहे ना माझं जरा थोडंसं व्हिडिओकडं दुर्लक्ष झालं. व्हिडिओज मी बनवू शकत नव्हते कारण कंटिन्यू म्हणजे ती शाळेतून आली दुपारी की जे आम्ही अभ्यासाला बसायचो, मध्ये मध्ये थोडंसं ब्रेक घेत घेत असं कंटिन्यू अभ्यास आमचा चाललेला असायचा. आणि बाळामुळं तर तुम्हाला माहिती तो आता म्हणजे मध्ये मध्ये इतकं करतो, त्याला बघता बघता तिचा अभ्यास घ्यायचा म्हणजे तारेवरची कसरत आहे. तरी या वेळेला जरा सानवीच्या पप्पांनी ऑफिसचं काम करता करता बाळाकडे पण लक्ष दिल्यामुळे ते थोडंसं मॅनेज झालं. आणि आता परीक्षा तिची ऑल ऑलमोस्ट संपलेली आहे, एकच पेपर राहिला. तर म्हटलं चला आजचा व्हिडिओ पा आपण पाठवूयात, शेअर करूयात. कारण ना दोन दिवसांपूर्वी माझ्या घरामध्ये ना एक छोटासा अपघात होता होता टळलेला आहे. आणि आपल्या बायकांना आहे ना खरंच म्हणजे आपण जे स्वयंपाक करतो ना ते करताना एवढी मोठी रिस्क असते ना, आणि त्या स्वयंपाक करता करता जर आपण थोडं जरी दुर्लक्ष केलं ना तर ती ते जे दुर्लक्ष आहे ना आपलं आपल्या जीवावर बेतू शकतं असं मी म्हणेल. तर तो जो माझ्या घरामध्ये छोटासा अपघात जो झाला ना तर त्याचं व्हिडिओ शूटिंग माझ्या घरातलं जे सी सी टी व्ही आहे ना त्याच्यामध्ये कॅप्चर झालं. आणि असं म्हणलं की जाऊ दे, ते झालेली गोष्ट मी माझ्या आईला पण नाही सांगितली, म्हणलं जाऊ दे एवढं काही नाही, दुर्लक्ष मी केलं त्या गोष्टींकडं की ठीक आहे जाऊ दे. कारण त्या मोमेंटला मी खरंच खूप प्रचंड घाबरले होते, म्हणजे मला सुधरत नाही, मी एवढी भित्री नाही आहे, खूप बोल्ड आहे. कसा अशा काही घटना झाल्यानंतर कसं फेस करायचं किंवा म्हणजे ते असं मेंटली मी तेवढी स्ट्रॉंग आहे. पण असं अचानक जेव्हा काही गोष्टी आपल्या बाबतीत होतात ना तेव्हा आपलं ते जी शक्ती असते किंवा आपल्यामध्ये जी डेअरिंग असते ना ती कुठे जाते माहिती नाही, म्हणजे माझी तरी गेली आणि मी पूर्ण ब्लँक झाले होते त्या मोमेंटला. आणि ते मी तुम्हाला नंतर एक्सप्लेन करेल, जेव्हा तो मी तुम्ही व्हिडिओ बघाल आणि मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवेल ना तेव्हा मी तुम्हाला एक्सप्लेन करेल की नक्की काय प्रॉब्लेम झाला आणि मी मी का एवढी हँग झाले त्या मोमेंटला. आणि खरंच म्हणजे देवानीच वाचवलं असं मी म्हणेल, कारण आत्ता मला स्वतःची इतकी काळजी घ्यायची, माझं बाळ लहान आहे आणि मला जर काही झालं तर माझ्या बाळाकडं कोण बघणार, म्हणजे थोडं जरी मला खरचटलं किंवा काय लागलं दुखलं खुपलं तरी माझ्या बाळाचं अवघड आहे, मग त्याला कोण बघणार, म्हणजे दोन्ही पोरांचं माझ्या लहान येत आहेत अजून. तर आपल्या किचनमध्ये ना सगळ्यांच्याच घरामध्ये ना मी म्हणते दोन बॉम्ब आहेत. म्हणजे माझे वडील पण नेहमी म्हणायचे एक जिवंत बॉम्बच आहे आपल्या घरामध्ये, एक म्हणजे गॅस सिलेंडर आणि दुसरा म्हणजे pressurecooker. तर ह्या दोन्हींकडे आहे ना आपण जरा जरी दुर्लक्ष केलं ना तर ते आपल्या बायकांच्या आहे ना जीवावर बेतू शकतं, काही ना काहीतरी ते आपल्याला म्हणजे दुखणं होऊ होऊ शकतं मोठं. त्याच्यामुळे ना खरंच ना लक्ष द्यायला पाहिजे आणि माझ्यासारखी चूक तुम्ही करू नका.
कारण मी म्हटलं की जाऊ दे चला, आता मला कुकर हा मोडायचाच आहे, बरेच दिवस झाला हा कुकर जुना झाला आहे, नऊ नऊ वर्ष झाले, त्याच्या शिट्ट्या होत नव्हत्या, वाफ जात होती कडेनी आणि दोन तीन वेळा त्याचं झाकण उघडायला लागायचं, परत ते बंद करायला लागायचं आणि मग कुठे जाऊन त्याच्या शिट्ट्या व्हायच्या. तर मी ना दुर्लक्ष म्हणण्यापेक्षा ना आता मला बाळामुळे ना असं बाहेर मी पडत नाहीये शक्यतो, असं काही कुठल्या कामासाठी किंवा असं काही जरी घरामध्ये काम निघालं ना तरी मी ते थोडंसं पुढं ढकलण्याचा प्रयत्न करते. कारण मग मी जर बाहेर पडले तर मग बाळाकडं कोण बघणार. आणि सानवीच्या पप्पांना कसं ऑफिस आणि आता आमच्या घराचं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे त्यांना पण वेळ नसतो तेवढा. त्याच्यामुळे मग मी म्हटलं की जाऊ दे आता मोडायचंच आहे कुकर, त्यामुळे मी ते दुर्लक्ष केलं त्या गोष्टीकडे. पण ते दुर्लक्ष माझ्या म्हणतात ना माझ्या जीवावर बेतलं असतं, थोडंफार का होईना मला दुखापत दुखापत त्यांनी नक्की झाली असती. कारण मी असं कितीक घटना ऐकलेल्या आहेत की कुकर अक्षरशः असे उडलेले आहेत वरती छताला वगैरे असे उडलेले आहेत. माझ्या लहानपणी पण आठवतो आमच्या बिल्डिंगमध्ये असं झालेली आहे घटना. त्याच्यामुळे तसं झालं असतं तर मग घरामध्ये आमच्या मग खूप प्रॉब्लेम झाला असता. तर नक्की काय झालं ना हे त्या व्हिडिओ क्लिपमध्येच बघा. तो व्हिडिओ क्लिप बघता बघता मी तुम्हाला सांगेल नक्की एक्झॅक्टली काय झालं. आणि त्याच्यामुळे जास्त वेळ न घालवता व्हिडिओला आपण चालू करूयात पुढे. त्या क्लिपमध्ये बघा तुम्ही काय झालं ते. आणि प्रत्येक गृहिणीने प्लीज प्लीज खूप काळजी घ्या, माझ्यासारखं दुर्लक्ष करू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर सानवी स्कूलला गेली होती आणि अगस्त्य छान झोपला होता. सानवीच्या पप्पांचं काम चालू होतं ऑफिसचं, ते इकडच्या साईडच्या बेडरूममध्ये बसले होते ऑफिसचं काम करायला. आणि मी म्हटलं चला आता अगस्त्यला झोप झोप लागलेली आहे छान, तर मस्त कुकर वगैरे लावून घेऊ आणि स्वयंपाकाची तयारी करून घेऊया.
दररोज आहे ना फक्त माझा वरण भाताचा कुकर असतो, पण आज आहे ना मला थोडंसं म्हटलं की म्हणजे आठवडा जसं संपत येतो ना तर राहिलेल्या ज्या भाज्या असतात ना तर त्याची मी पावभाजी करत असते. तर वीकेंडला माझ्याकडं हमखास पावभाजीचा बेत असतो. तो थोड्याशा भाज्या राहिल्या होत्या, म्हटलं की चला आता कुकर लावतच आहे तर यातच पावभाजीचं देखील मी याच्यातच लावून टाकते, म्हणून पावभाजी पण होती आणि मसुराची आमटी लावायची बनवायची होती म्हणून मसूर पण टाकले होते मी शिजायला आणि तांदूळ होते म्हणजे भात करणार होते. तर असं बरंचसं सामान मी आज ह्या कुकरमध्ये लावणार होते, म्हणजे तीन डबे लावणार होते, एक पावभाजीचा, एक मसुराच्या आमटीचा आणि एक भाताचा. तर त्याच्यामुळे तसं पण कुकर थोडंसं ओव्हरलोड होणार होता आणि मला जरा शंकाच होती, म्हटलं बापरे आता ह्या कुकरचा ऑलरेडी प्रॉब्लेम चालू आहे, लावू का नको लावू, लावू का नको लावू असं मला वाटत होतं. पण मी म्हटलं की ठीक आहे, जर शिट्ट्या वगैरे नाही झाल्या तर परत एकदा आपल्याला थोडंसं झाकण हलवून आपण ते करूयात व्यवस्थित, म्हणून मग मी लावून टाकलं. आणि लावल्यानंतर मग मी तिथेच थोडंसं माझं बाकीचं जे काही तयारी आहे ना ती मी करायला लागले, पावभाजीची कांदा वगैरे सोलणं.
आणि ना दोन शिट्ट्या छान झाल्या आणि दोन शिट्ट्यानंतर ना तिसरी शिट्टी व्हायलाच तयार नाही.
तर मी म्हटलं की बापरे आता जाऊ दे, चार शिट्ट्या होण्याची काही वाट नको बघायला, एक शिट्टी झाली ना की गॅस बंद करून टाकू. कारण आहे ना मला कुकर साईडनी खालच्या बाजूनी आहे ना असं बाहेरून असं जळाल्यासारखं दिसायला लागलं, म्हणजे त्याच्यावर असे काळे काळे डाग दिसायला लागले. तर मला असं वाटलं ह्यातलं आतलं पाणी वगैरे संपलंय का काय, कारण असं बऱ्याचदा झालं होतं, म्हणजे ह्या कुकरचं जेव्हापासून प्रॉब्लेम चालू झालेला होता त्यापासून. त्याच्यामुळे म्हटलं की चला जाऊ दे, आता चार शिट्ट्या व्हायला नको, एक शिट्टी होऊ दे, म्हणजे टोटल टोटल तीन शिट्ट्या झाल्या तरी बस झालं, शिजून जाईल हे सगळं आणि आपण बंद करू. ह्या विचारात मी होतेच आणि तोपर्यंत पुढे काय झालं हे आता तुम्ही पुढच्या क्लिपमध्ये बघा.
नाही. ओळखलं का नाही तुम्ही?
किती दिवस सांगितलं कुकर खराब झाला.
पन्नास वर्ष होणार नाव होतं, कुकर नाव होतं यांना.
तर हा कुकर आहे ना आतल्या झाकणाचा असल्यामुळे ना उडाला नाही. मला असं वाटतं जर हा कुकर बाहेरच्या झाकणाचा असताना तर झाकण आहे ना वर उडालं असतं, छताला लागलं असतं. आणि जेव्हा हे जोरात असं वाफ बाहेर निघाली त्यावेळेला ना मला काहीच सुधारलं नाही. म्हणजे मी तेव्हा असा तिथे हात घालून मी बंद करणार होते बटन, पण ती जी वाफ आहे ना कुकरची ती अशी खालच्या बाजूला होती, म्हणजे बटनाच्या बाजूलाच होती आणि त्या वाफेने माझा हात भाजल की काय असं मला त्यावेळेला वाटलं. म्हणजे माझी हिंमतच झाली नाही, ते इतका जोरात वाफेचा फवारा होता. मी म्हटलं भयानक हात भाजू शकतो या वाफेने, असं माझ्या डोक्यात एक मिनिटं विचार आला आणि त्याच्यामुळे माझी हिंमतच नाही झाली की तिथे हात घालून मी ते बटन बंद करू, कारण ती वाफ पूर्ण खालच्या बाजूला होती अशी. आणि मी पटकन मागे पळाले आणि म्हणजे सानवीचे पप्पा पळत आले हातातलं काम सोडून आणि त्यांनी ते पटकन बंद वगैरे केलं. आणि ते बंद होईपर्यंत आहे ना मला असं वाटलं की आता जर गॅस अजून चालू राहिला आणि सानवीचे पप्पा जर आले नाही, म्हणजे ते यावे असं माझ्या डोक्यात काही नाहीच की त्यांना मी बोलवतच नव्हते, फक्त गॅस बंद करायला पाहिजे, गॅस बंद करा बंद करा एवढंच मी ओरडत होते. ते बंद करतील हे माझ्या काही डोक्यात नाही. आणि जेव्हा मी बघत होते ना खालून गॅसची फ्लेम चालू आहे आणि मी म्हटलं बास आता गॅस तर कुकर उडणार म्हणजे उडणार शंभर टक्के, मला असं एकदम डोक्यात माझ्या आलं. पण तोपर्यंत thank God की सानवीचे पप्पा आले आणि त्यांनी गॅस बंद केला आणि थोडक्यात बचावले मी असं म्हणायला पाहिजे. आणि नंतर मग मी हे कुकरचं झाकण वगैरे जाऊन रिपेअर चेक करून आले, तर ते म्हटले की काही प्रॉब्लेम नाही आहे कुकरला, फक्त कुकरची रिंग आणि वॉल गेलेला आहे, तर तो तुम्ही बदलायला पाहिजे, तुम्ही बदलला नाही आहे भरपूर दिवस. मग मी ते जाऊन बदलून वगैरे आले आणि फायनली कुकर वगैरे व्यवस्थित झालेला आहे. पण मला ना इतकं म्हणजे हातपाय म्हणजे असे थरथर करत होते त्या जेव्हा हे असं झाकण म्हणजे असं उडणार आहे ह्या इमॅजिनेशनने, आणि जे ते अचानक वाफ जी जोरात आली, आवाज आला आणि ते वाफ म्हणजे बंद करू का नको, ह्या वेळेला जर सानवीचे पप्पा जर घरात नसते तर माहिती नाही मी माझे ते गॅसचं बटन बंद करायची हिंमत झाली असती का नसती झाली माहिती नाही. आणि ते मी फक्त वाटच बघत राहिले असते की केव्हा आता कुकर उडतोय बस, नाही का. म्हणजे कारण त्या मिन मिनिटला आहे ना मी खरंच खूप असे हँग झाले आणि माझे असे हातपायच लटपट लटपट कापायला लागले. खरं तर मी एवढी भित्री नाही आहे, पण ते वाफ एवढी जोरात बघून आहे ना मला काय करावं सुचेना, म्हणजे मला भाजते का काय या ह्यानी मी पुढंच नाही गेले. म्हणजे असं होऊ शकतं आपल्या बाबतीमध्ये. आणि खरंच खूप डेंजर अनुभव होता, कारण माझं नशीब चांगलं म्हणूनच मी वाचले असं म्हणायला पाहिजे. कारण कुकर उडून परत तो गॅसवर पडला असता, गॅस मोठा, गॅसचा पण स्फोट होऊ शकला असता, कारण गॅसची फ्लेम चालू होती मोठ्या ह्याच्यामध्ये. तर खूप साऱ्या गोष्टी पुढं आपण इमॅजिन पण करू शकत नाही आणि ते तेवढ्यावरच देवाने म्हणतात ना की थांबवलं, ही देवाचीच कृपा. आणि हे हा अनुभव शेअर करण्याच्या मागे एकच कारण आहे, ते म्हणजे तुम्ही सगळ्यांनी स्वयंपाक करताना खूप काळजी घ्या. अशा ज्या वस्तू आहेत ना ह्याची वेळच्या वेळी रिपेअरिंग, सर्व्हिसिंग करत राहायला पाहिजे. गॅसची नळी म्हणा, गॅस सिलेंडर, कुकर या सगळ्या गोष्टी खूप रिस्की आहे. किंवा तेलाचे पण जेव्हा पदार्थ आपण भरपूर तेलामध्ये तळतो तेव्हा देखील आहे ना कॉन्सन्ट्रेशनने तिथं पण ना तळायला पाहिजे, कारण त्यावेळेला पण जर आपण गडबड गडबडीमध्ये असू, मुलं आपल्याला आजूबाजूला येऊन त्रास देत असतील तेव्हा देखील आहे ना तेल वगैरे सांडण्याची, उडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना हा जो अनुभव मी शेअर केला ते फक्त एवढ्यासाठी की घाबरवण्यासाठी नाही, तर मग तुमची स्वतःची तुम्ही काळजी घ्यावी याच्यासाठी. मी तर आता इथून पुढे घेणारच आहे, पण तुम्ही देखील काळजी घ्या. सानवीची आहे ना सहामाही परीक्षा चालू आहे आणि अभ्यास चालू आहे जोरदार. अजून तीन पेपर राहिलेले आहे आणि परीक्षेच्या अभ्यासाने एवढा एवढा वैताग आलेला आहे.
चार
रोज उठून अभ्यास आहे की अभ्यास असं झालेलं आहे.
चार राहिले.
आणि सानवीला ना मी एक असा टेबल टेबल लॅम्प आणला होता आणि चार असं रिचार्जेबल आहे मेशोवरून, पण असा टेबल लॅम्प घेऊन काही उपयोग नाही आहे.
चार नाही.
तो स्वस्त आहे पण क्वालिटी काहीच उपयोगाची नाही आहे. कारण ए तसं नको करू, मला रिटर्न करायचं आहे, तो रिटर्न करायचा आहे.
समजा करते.
रात्री थोडा वेळ चालू झाला आणि आता परत तो डाऊन झालेला आहे, त्याच्यामुळे हा मी रिटर्न करणार आहे.
हा. आणि दुसरं आणणार आहे ना?
तर असं जर टेबल लॅम्प घ्यायच्या विचारात असाल तर प्लीज घेऊ नका, हा टेबल लॅम्प बिलकुल ठीक नाही आहे, <laughs> रिटर्न करायला लागणार आहे.
मस्त.
लाईटचे आयटम आहे ना ऑनलाईन घेताना खूप केअरफुली विचार करून घ्यायला पाहिजे. क्वालिटी बघूनच मला कळलं, त्याचं पॅकिंग पार्सलच एवढं बकवास होतं. हे तर बघू शकता, हे असल्या साध्या पेपरमध्ये गुंडाळून, आणि तो बॉक्स पण होता तो पण तुटका फुटका असा एकदम साधा पार पॅकिंग होतं त्याचं एकदम.
दे ना.
त्याच्यामुळे आता मला रिटर्न करावा लागणार आहे हा मीशोला.
तर आत्ता सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि सगळ्यांच्याच घरी पितृपक्षामध्ये जेवण वगैरे असतं. मी देखील आयोनोमीला सासूबाईंसाठी आयोनोमी मी केली होती. तर आमच्याकडे ना भरपूर साऱ्या भाज्या करतात, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे वडे तयार करतात. तर मी असं म्हटलं होतं की बाळामुळे आणि सानवीची परीक्षा असल्यामुळे मला काही एवढा वेळ मिळणार नाही, मी आपल्या दोनच भाज्या करेल, कारण आयोनोमीला सगळ्या भाज्या केल्याच पाहिजे असं काही नाही, म्हणजे थोड्याफार केल्या तरी चालतात, पण पित्राला मात्र सगळ्या भाज्या करायला लागतात. तर पण तरी पण नाही म्हटलं तरी आहे ना मी पाच सहा भाज्या केल्या, म्हणजे मॅक्झिमम सगळ्याच भाज्या झाल्या. मला वाटतं फक्त लाल भोपळा, कारलं आणि थापीवडी आणि उडदाची भजी एवढंच माझ्याकडून राहिलं होतं करायचं, पण बाकी सगळं मॅक्झिमम मी केलं. छान अशी कढी केली होती, पाच सहा प्रकारच्या भाज्या केल्या होत्या, खीर केली होती तांदळाची, असे बरेचसे मेनू केले. आणि तरी मला मला आहे ना हा स्वयंपाक करायला दोन तास लागले बघा, कारण एकटीने सगळं हे भाज्या निवडण्यापासून सगळं करायचं, तर त्याच्यामध्ये खरंच खूप वेळ लागतो. आणि पित्राचं जेवण आहे ना मला तर खूप आवडतं, म्हणजे मॅक्झिमम आपल्यापैकी सगळ्यांनाच पित्राचं जेवायला खूप आवडतं, कारण याच्यामध्ये आहे ना सगळ्या प्रकारच्या भाज्या. आणि मी तुम्हाला सांगते ना, जर आपण एक चपाती खात असू ना इतर वेळेला, तर ह्या जेवणाच्या वेळेला ना कमीत कमी दोन अडीच चपात्या तरी माणूस खातं, म्हणजे डबल जेवतं माणूस, कारण हा स्वयंपाकच खूप भारी लागतो. आणि अशा प्रकारे पित्राचं नाही म्हणता म्हणता मी छान असं भरपूर ताट भरून मस्तपैकी सगळे पदार्थ केले, माझ्या सासूबाईंना दाखवले, नैवेद्य दाखवला.
तर मैत्रिणींना कसा वाटला आजचा व्हिडिओ? I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि जी काही आज घरामध्ये माझ्या घटना घडली ती त्याच्यातून देखील तुम्ही काहीतरी बोध घेतला असेल. आणि प्लीज प्रत्येकीने आपल्या घरात स्वतःची काळजी घ्या आणि सेफ राहा एवढंच मी म्हणेल. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब न करता प्लीज जाऊ नका. सबस्क्राईब फ्री आहे, लाईक करणं पण फ्री आहे, त्याच्यामुळे प्लीज नक्की करा. आणि चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.